तर मा माझ्या दृष्टिकोनात फायदा तर चांगलाच आहे, पण ते अंमलबजावणी झाली पाहिजे.
आणि मोठे ते मोठे होत जाणार, हीच प्रथा आहे. ह्यांचे पाच वर्ष राजाले म्हणून हे त्या दुसरे आले की त्यांचे पाच वर्ष ते घेऊन जातात आणि हे झालं एवढं की तुमचं तुम्ही तिकडे आम्ही इकडे.
नाही, पण आमची अशी अपेक्षा आहे की ते यावेळी काहीतरी वेगळं करून दाखवतील.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमतमध्ये. आज केंद्रीय अर्थसंकल्प आहे जो सादर करण्यात आला आणि यामध्ये कोल्हापुरातील एक महत्त्वाची वस्तू, अर्थात ज्याला कोल्हापूरची एक वेगळी ओळख म्हटली जाते, ती kolhapuri chappal. आणि ह्याच kolhapuri chappal आणि तसंच चर्म उद्योग आहे त्याच्यासाठी एक विशेष आहे योजना काढण्यात आलेली आहे. ही योजना कोल्हापुरातील कारागिरांपर्यंत पोहोचली आहे का? चप्पल व्यावसायिकांचं नेमकं म्हणणं काय? या अर्थसंकल्पातल्या या तरतुदीने त्यांच्या या व्यवसायामध्ये काय भर पडली जाणार आहे याविषयीच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर आहेत अ, kolhapuri chappal व्यावसायिक. काय सांगाल, काय वाटतं आजच्या अर्थसंकल्पावरती तुम्ही अ, खुश आहात का? तुम्हाला वाटतंय का की हे अ, योग्य पद्धतीची योजना आहे चर्मोद्योगासाठी?
ही योजना आहे ना, ही पारं ही योजना आमच्यापर्यंत मुळात ही पोहोचत नाही आणि जरी पोहोचली तरी ह्यांची अंमलबजावणी व्यवस्थितरित्या ह्यांनी पूर्णपणे पाळत नाही. त्यामुळे ह्या योजनेचा आहे ना पुरेपूर फायदा होत नाही. जे सामान्य वर्कर आहेत, कलाकार आहेत, त्यां त्यापर्यंत ही योजना पोहोचत नाही.
गेल्या अ, अनेक वर्षांपासून तुम्ही या व्यवसायामध्ये आहात. या व्यवसायाचे नेमके प्रॉब्लेम काय आहेत, त्याच्यामध्ये त्रुटी काय आहेत, कारागिरांचा अ, तेवढा सहभाग आहे का? आज ही अ, हस्तकला आहे, म्हणजे हाताने विणलेली kolhapuri chappal ही ओरिजिनल चप्पल म्हटली जाते, ह्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय? आणखीन कोणते ह्या मार्केटमध्ये आहेत ज्या अडचणी तुम्हाला येत आहेत?
मार्केटमध्ये अडचण आम्हाला एकच आहे, जे लोकलमध्ये मार्केटला फसवणी चप्पल बनवतात, कागदी म्हणा, पुट्टी म्हणा, ह्याच्यामुळे जे ओरिजिनल चपला बनवणारे लोक आहेत त्यांना बेनिफिट मिळत नाही आणि त्याच्यापासून कस्टमर पण नाराज होतो आणि जो हस्तकला बनवणार आहे त्याची जी हस्तकला बनवणाऱ्याची त्याची इच्छा अं, मरून जाते.
अ, याचबरोबर kolhapuri चप्पलला जी आय मानांकन मिळालेलं आहे आणि आता अ, या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये रोजगारासाठी आहे जी मोठी तरतूद करण्यात आलेली आहे. जी आय मानांकन पण आहे, रोजगारासाठी मोठी तरतूद केली जाते. कुठेतरी असं वाटतंय की व्यवसायाला कुठेतरी वाढ मिळेल याच्यामुळे?
अर्थसंकल्पने माप त्या बाबतीत तर माझं काय मत नाहीये, कारण की ते जर आ- आलं तर मा माझ्या दृष्टिकोनात फायदा तर चांगलाच आहे, पण ते अंमलबजावणी झाली पाहिजे.
अ, त्याचबरोबर कारागीर पण आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. मामा, काय सांगाल, काय म्हणता अर्थसंकल्पामध्ये?
अर्थसंकल्प काय मांडलाय आमच्या समाजाच्या, आमच्या धंद्यात चर्मकार उद्योगासाठी काय मांडलाय त्याने? अर्थसंकल्प म्हणजे काय योजना केली आमच्यासाठी?
अ, रोजगार निर्मितीसाठी मोठी तरतूद केलेली आहे.
हे तर रोजगार आता करायला लागलोय हो, त्याबद्दल काय प्रश्न आहे. तुम्ही आमच्या त्या काय करणार आहे त्याचे? काय केलंय तुम्ही? काय आले, काय दिलंय आज?
तुमच्या अपेक्षा काय आहेत?
आमच्या अपेक्षा की नाही, मटेरियल स्वस्त व्हावं, मटेरियलवरचे रेट जादा आहे ते कमी करावेत, कारागिरांनी त्याचा मोबदला चांगला मिळावा, हीच आमची अपेक्षा आहे, बाकी काही नाही. आणि ज्या जे गव्हर्नमेंटच्या ज्या त्यांनी कर्ज बिर्ज लोन बिन देतो म्हणजे हस्तकलावाल्यासनी, ते कधीच आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. ते मोठे जे एजंट लोक आहेत का नाही, ते सगळे घेऊन जातात आणि आम्ही इथंच काम करत बसतो. एवढीच ही
म्हणजे जे लहान कारागीर आहेत, जे आहेत तिथेच आहेत
ते लहानच राहणार आणि मोठे ते मोठे होत जाणार, हीच प्रथा आहे. त्यांचे पाच वर्ष राजाले म्हणून हे त्या दुसरे आले की त्यांचं पाच वर्ष ते घेऊन जातात आणि हे झालं एवढं की तुमचं तुम्ही तिकडे आम्ही इकडे, हे असंच चाललेलं आहे आतापर्यंत. ठोस काय कारवाई होणार झाली.
नक्कीच. पण अ, याचबरोबर जीएसटी देखील आहे जो या चप्पलवरती लावण्यात आलेला आहे, त्यामुळे काय बदल झालेले आहेत? आजच्या अर्थसंकल्पावरती तुम्ही खुश आहात?
नाही, या अर्थसंकल्प आजच्या मी नक्कीच खुश नाही आहे, पण या योजनेची अंमलबजावणी पण त्यांनी आता पण कधीच केली नाही आणि पुढं पण करतील असं वाटत नाही. पण आमची अशी अपेक्षा आहे की ते यावेळी काहीतरी वेगळं करून दाखवतील.
अ, याचबरोबर अ, कोल्हापूरची ओळख म्हणून कोल्हापुरी चपलेकडे बघितलं जातं. कोल्हापूरच्या या च चप्पलच्या व्यवसायामध्ये अ, चर्मोद्योग खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे अर्थसंकल्पामध्ये. याकडे कसं बघताय, काय वाटतं ह्या अ, रोजगार निर्मितीच्या योजनेमुळे क- कसं ह्या पाठबळ मिळेल ह्या व्यवसायाला?
रोजगार निर्मितीमुळं कसं क- सगळ्यात पहिला सरकारने अं, म्हणजे जो कोल्हापूर चप्पलवर जो जी एस टीचा शिक्का मारलेला आहे तो पहिला त्यांनी एकतर एकदम रिझनेबल म्हणजे कमी तरी ठेवावा, नाहीतर पूर्ण नकोसा करावा.
अ, तर आपण जाणून घेतलं कोल्हापुरातील चप्पल व्यावसायिक यांच्याकडून की अर्थसंकल्पात मांडण्यात आलेल्या या तरतुदीबद्दल त्यांचं म्हणणं काय आहे, काय आव्हानं आहेत या व्यवसायामध्ये आणि त्यांच्या नेमक्या अपेक्षा काय होत्या आणि अर्थसंकल्पावरती अ, त्यांची मतं काय आहेत हे आपण जाणून घेतले. याबरोबरच मी तेच आमच्या लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.